हिंगणघाट येथील वणा नदीच्या पात्रातून वाहून गेलेल्या शहरातील विवेकानंद वार्डातील इसमाचा मृतदेह पाच दिवसाच्या प्रयत्नानंतर सोमवारी सापडला. एनडीआरएफ पथकाच्या शोध मोहिमेत सदर इसमाचा मृतदेह कडाजना शिवारातील नदीपात्रात कुजलेल्या स्थितीत आढळून आला. या मृतदेहाचे घटनास्थळीच शवविच्छेदन करण्यात आले. नरेश विठ्ठल वानखेडे वय अठ्ठेचाळीस वर्ष हे एकोणतीस जुलैला वणा नदीतील स्मशानेश्वर महादेव परिसरात मासे पकडण्यासाठी गेला असता पाण्याचा अंदाज न आल्याने वाहून गेला होता. पोलीस व महसूल प्रशासनाने स्थानिक भोई समाजाचे युवकांच्या मदतीने सतत चार दिवस शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु नदीला पाणी अधिक असल्याने प्रयत्नांना यश येत नव्हते. दरम्यान आमदार समीर कुणावार यांच्या पुढाकाराने रविवारी नागपूर येथून एनडीआरएफचे चमू शहरात दाखल झाले. या चमूचे निरीक्षक कृपाल मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आखलेल्या शोध मोहिमेत सकाळी सहा वाजताच्या दरम्यान सदर इसमाच्या मृतदेहाचा शोध लागला. कडाजना शिवारातील वना नदी रेल्वे पुलाच्या जवळ मृतदेह पाईपजवळ साचलेल्या काटेरी झुडपात फसून होता. सदर मृतदेहाचा शोध लागताच आमदार समीर कुणावार, तहसीलदार श्रीराम मुंदडा, मुख्याधिकारी अनिल जगताप, ठाणेदार संपत चव्हाण व चमू घटनास्थळी दाखल झाली. यावेळी प्रभागाचे नगरसेवक धनंजय बकाने, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष नितीन मडावी, दीपक चौधरी, हिरामण मोरे, संदीप आमगे, भोला निंभरे, कमलाकर वाघ, प्रशांत लांडगे, प्रवीण उपासे आदी उपस्थित होते. शवविच्छेदनानंतर सदर इसमाचा मृतदेह कुटुंबाच्या स्वाधीन करण्यात आला. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.